नमस्कार, मी Sayali Sawant. प्रथम मी श्री खटावकरांचे आभार मानते, कारण ज्यांच्या थ्रू आम्हाला निरामय वेलनेसचा मार्ग मिळाला. त्याच्या थ्रू मी माझी स्वतःसाठी प्री मेनोपॉजची ट्रीटमेंट इथेच चालू ठेवलेली. त्या दरम्यान 29 एप्रिल 2016 रोजी माझ्या आईची तब्येत अचानक खालावलेली. तिच्या लंग्समध्ये पाणी साचलेलं, युरिन होत नव्हती, शरीराला सूज आलेली आणि तिचं वय 70 होतं. तर त्या मानाने आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेली. इन्व्हेस्टिगेशनच्या वेळेला डॉक्टरांनी हे सांगितलेलं की she has gone through a septic shock. तिचं BP 50 झालेलं, O2 होतं 40. ह्या लेवलवरती डॉक्टरांनी आम्हाला सांगितलेलं की जर हिचं डायलिसिस आपण करू तर she may go in 15 minutes, आणि जर डायलिसिस करायचं नसेल तर she may survive for 4 to 5 hours, असं आम्हाला डॉक्टरांनी त्यावेळेला सांगितलेलं. तर आमच्याकडे मी निरामयमध्ये माझी ट्रीटमेंट चालू असल्या कारणाने मी फोनवरती संपर्क साधला की अशी अशी परिस्थिती आहे. तर त्याने मला लगेच ईमेलद्वारे फोटो आईचा आणि रिपोर्ट्स पाठवायला सांगितले. तर ते मी पाठवल्यानंतर त्यांचा परत फोन आला मला की दर एक एक तासानंतर ट्रीटमेंट घ्या. त्याप्रमाणे आमची ट्रीटमेंट आम्ही एक एक तासानंतर जे काही ब्लड रिलेशन्सवाले आहोत, म्हणजे माझी बहीण, माझी नणंद आणि मी, आम्ही तिघी मिळून त्या ट्रीटमेंट घेत होतो. ट्रीटमेंट घेत असतेवेळी जवळजवळ 5-6 तासानंतर तिचा BP 80 झालेला, जो 50 होता तो. आणि तिथून डॉक्टरांना होप्स आले की नेक्स्ट डे मॉर्निंगला she was conscious a little bit, म्हणजे ती होकार देत होती, ऐकत होती ती. आणि त्याप्रमाणे जसं जसं आमचे उपचार चालू होते, एक एक तासानंतर आम्ही चालूच ठेवलेले आणि डॉक्टरांच्या संपर्कात राहून त्यांना प्रत्येक कंडिशनची माहिती देत होतो फोनद्वारे. आणि completely the patient who was on ventilator, जिथे डॉक्टरांनी होप्स आपले पूर्ण हे केलेले, तिथे डॉक्टर वर रिअली सरप्राईज्ड की this is a miracle. It was a surprise for us, कारण अशा गोष्टी फार क्वचित होतात. हा जो अनुभव म्हणजे खूप मोठा अनुभव आहे आणि त्याच्यामुळे मी चांदोरकर यांचे आभार मानते. तिचं क्रियाट लेवल वाढलं, तिचं युरिन ती नॉर्मल करत होती, तिचं BP नॉर्मलवरती आलेलं, तिच्या lungs, heart rate, pulse rate सगळं व्यवस्थित चालू होतं. आणि 3 दिवसानंतर तिचा व्हेंटिलेटर पूर्ण काढला गेला. 5 दिवसात ती पूर्णपणे डिस्चार्ज झाली and now she is completely okay. तर मी मनपूर्वक आभार मानते.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे swayampurna upchar. आजच संपर्क साधा.